श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचा हा संदेश तुला उत्साहाने परिपूर्ण करेल, तुझे आनंद तुला परत करेल. जर तू थकला असशील, तू शांत असशील आणि तू एकाग्र होण्यापासून वंचित असशील, तर देव तुला ते सर्व काही थकलेलं आणि सर्व काही त्रासदायक तुझ्यातून काढून घेऊन तुला आनंदित करण्यासाठी आला आहे. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण तुमच्या जीवनात सुखद परिणाम, आनंदी परिणाम देणारे देवाचे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहिल्यास तुझ्या मनात ती शांतता विद्यमान होईल आणि तू गोंधळापासून निरंतर दूर राहशील. बाळा, तुझ्या हृदयातले ते सर्व काही त्रासदायक मला काढून टाकायचे आहे आणि तुला पुनर्संचयित करायचे आहे, तुला आनंदात बघायचे आहे. सर्व काही संपलेलं असताना देखील मी तुझ्यासाठी वाट तयार करतो, तुझ्यासाठी अंधार दूर करतो आणि तुला ती शांतता प्रदान करतो जी तुला हवी आहे. कुठल्याही प्रकारात तुम्ही रडला आहात, तुम्ही खूप काही निस्तेज झाला आहात, तरीही काळजी करू नका. शांत राहा, ओरडू नका, कारण मी तुमचे रडणे पाहिले आहे, तुमचे अशांत मन मी पाहिले आहे. आता मन मोकळे हसा, आनंदी राहा, कारण प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा ठरणार आहे. देव तुमची काळजी घेतो हे आता तुम्ही प्रत्यक्षात अनुभवणार आहात. देव तुमच्यासाठी कार्य करतो, तुमच्याशी त्या सर्व काही गोंधळातून तुम्हाला काढण्यासाठी देव तत्पर आहे. तुमच्या जागा तुम्हाला मिळवून देणार आहे आणि तुमच्या इच्छापूर्तीचे आनंद तुम्हाला प्रदान करणार आहे. तुम्ही जर या क्षणाला हा संदेश ऐकत असाल तर तुमच्या मनातील प्रत्येक जी नाहीसी करण्यासारखी गोष्ट आहे ती देव काढून टाकत आहे आणि जी तुमच्या मनाला हवीशी गोष्ट आहे, मग ते नाते असो, संबंध असो किंवा तुमच्यासाठी आवडती गोष्ट असो, ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. शांतता पाळा, कारण ते सर्व काही दिल्या जाईल. तुमची समजूत काढण्यासाठी देव तुमच्यापर्यंत आले आहे. तुमच्यावर कित्येकदा हल्ले झाले आहेत. तुमचे शत्रू तुम्हाला खाली दाखवू पाहत आहेत. तुम्हाला कित्येक जागेतून अशा ठिकाणी खाली दाखवतात जिथे तुम्ही काहीही बोलू शकत नाही. फक्त तुम्ही अश्रू काढता आणि थरथरता. तिथे देव तुम्हाला स्थिर करतो, तुम्हाला आनंद देतो, तुम्हाला पुनर्संचयित करतो आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर नेतो.
स्वतःला कमी लेखू नका, कारण गोष्टी तुमच्या बाजूने घडणार आहेत. भयंकर बैचेनी आणि त्रास निघून जाणार आहे. तुमचे शब्द देव ऐकत आहे. तुम्ही प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थनेचे उत्तर लवकरच येईल आणि तुम्ही आनंद प्राप्त कराल. तुम्ही देवाच्या चरणाशी जे काही ठेवले आहे ते सोडून द्या आणि खूप काही नवीन तुमच्या वाटेवर येत आहे. तुमचे गोंधळ संपतील आणि तुमच्या जीवनात अत्यंत आनंद, पवित्र आनंद मिळणार आहे. एक अशा गोष्टींवर तुम्ही विचार करत आहात जे काही नकारात्मक आहे. देव तुम्हाला त्या नकारात्मक गोष्टीपासून दूर करत आहे आणि तुम्हाला उंचावत आहे. देव तुमच्या सर्व काही क्षमता वाढवून देत आहे. देव तुमच्या गरजा पूर्ण करत आहे. तुमच्या दिशेने आनंद पाठवत आहे. तुम्ही थांबू नका. प्रत्येक पाऊल देवाच्या विश्वासावर पुढे टाकत राहा. ज्यांनी तुम्हाला गोंधळात टाकून खूप काही तुमच्या डोळ्यासमोर अशा नकारात्मक गोष्टी आणल्या आहेत ज्यामुळे तुम्हाला त्रास व्हावा किंवा तुम्ही खालीपणा स्वीकार करावा, असे जे काही कार्य करतात त्यांना आता देव तुमच्या जीवनातून कायमचे बाजूला करणार आहे. तुमची मौन ही संमती आहे आणि तुम्ही ते स्वीकार करता तर देव तुम्हाला सांगतो की ते त्रासदायक स्वीकार करू नका, तर त्याच्या विरोधात कार्य करा. देव म्हणतात, कधीकधी तुम्ही काही चुकीच्या शिक्षा भोगत असता, पण कधीकधी तुम्ही विनाकारणही काही सहन करता. तेव्हा देव तुम्हाला जागृत करतो, तुम्हाला अशा ठिकाणी नेऊ इच्छितो ज्या गोष्टींचा तुम्ही शोध घेत आहात. देव म्हणतात, मनाला शांत ठेवा, एकाग्र ठेवा, स्वतःला मजबूत बनवा, आत्मविश्वास वाढवा, कारण रात्रीतूनही चमत्कार घडू शकतात. आज तीच रात्र आहे ज्या रात्री तुम्ही ते चमत्कार आकर्षित कराल. आज झोपताना तुम्ही एक चमत्कार आकर्षित करत आहात. तुम्ही झोपलेले असतानाही देवाचे कार्य थांबणार नाही, तर ते अधिक जलद गतीने तुमच्यासाठी कार्य करू लागेल. तुम्हाला उंचावण्यासारखे तुम्हाला एखाद्या फुलपाखराचे जीवन देण्यात येणार आहे. जिथे जिथे तुम्ही जाऊ इच्छिता तिथे तिथे तुम्हाला जायला मिळणार आहे. तुमच्या मनातील अशांतता दूर केल्या जाणार आहे. तुम्ही आता आनंदी उत्साही राहणार आहात आणि प्रत्येक इच्छेप्रमाणे तुमचे कार्य पूर्ण केल्या जाईल. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यातून ताण, तणाव, अंधार नाहीसा केला जात आहे आणि देव तुझे जीवन जगमगून टाकत आहेत, जे चांदण्यांप्रमाणे चमकणारे असेल. देव तुला तो आशीर्वाद प्रदान करत आहे ज्यामुळे तुझ्या समस्या संपतील, तुला आनंद मिळेल आणि तू उंचावशील. देव तुझ्या प्रगतीचे मार्ग उघडत आहे. देव तुझ्यासाठी कार्य करत आहे.
तुम्हाला जे काही नको आहे ते तुमच्याजवळून दूर नेल्या जात आहे. जे काही त्रास आहे त्या त्रासातून मुक्तता होणार आहे. काही काळजी करू नका. देव तुमची काळजी घेतो, तुम्हाला उत्साहित करतो, तुम्हाला आनंदित करतो. तुम्ही ह्या स्वामींचा संदेश ऐकत आहात. हा दिव्य आहे, पवित्र आहे. एकाग्र मनाने ऐकत राहा. मिळालेले आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी माऊलींचे हे उपदेशिक संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. मनाला हलके होईल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. देव तुमची ऊर्जा वाढवतो, तुम्हाला स्नेह करतो आणि तुमच्यावर भर भरून आशीर्वाद देतो. तुम्हाला स्नेह करत असताना देव तुमच्याजवळून ती संकटे काढून घेतो आणि तुम्हाला गोंधळापासून दूर ठेवतो, त्रासापासून दूर ठेवतो आणि तुम्हाला शांततेत तुमचे जीवन व्यतीत करता येते. जे काही लोक तुमच्यासाठी फक्त त्रास अपेक्षित करतात आणि इच्छा करतात की नेहमीच तुम्ही त्रासात असावे, तुम्हाला ते सोसावे लागावे असे त्यांची इच्छा आहे, अशा लोकांना देव आता तुमच्यापासून दूर करत आहे. तुम्हाला तो आनंद देत आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या प्रत्येक कार्यात यशस्वी ठरणार आहात. आजपर्यंत तुम्हाला शांततेची झोप लागत नव्हती, पण आता तुम्ही पाहाल की तुम्हाला शांततेची झोप लागत आहे. तुम्हाला आनंदाचा निर्माता परमेश्वर स्वतःच्या जवळ भासत आहे, कारण देव तुमच्या थकलेल्या शरीराला आराम देतो, विश्रांती देतो आणि तुम्हाला पुन्हा पुनर्संचयित करून कार्यास प्रारंभ करण्यास सांगतो. देव तुमच्या थकलेल्या शरीराला तो आराम देतो, ती शांतता देतो, ज्यामुळे तुम्ही पुढील कार्य करण्यास सक्षम ठरता. देव तुमच्याजवळ ते चैतन्य प्रदान करतो ज्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षणाला आनंदी आणि उत्साहित होता. तुम्हाला ज्या क्षणाला सर्व काही हरवल्यासारखं वाटतं ना, पण तरी शांतता ठेवा, कारण तुमच्या मार्गात ते सर्व काही तुम्हाला दिले जाईल जे तुम्ही परमेश्वराकडून अपेक्षित करत आहात. ते यश, ते सुख, ते आनंद आणि ते मातृत्वाचे काही क्षण तुम्हाला प्राप्त करायचे आहेत. तर देव तुमचे ते सर्व काही आजार बरे करतो, तुम्हाला सक्षम बनवतो आणि तुम्हाला त्या आनंदासाठी तयार करतो. जर तुम्हीही हे आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. देवाचे प्रेम हवे आहे, देवाचे स्नेह हवे आहे, मला देवाचे प्रिय व्हायचे आहे. देव म्हणतात, स्वतःला अशा लोकांच्या मागे वेडे करू नकोस जे तुला नेहमी त्रासात पाहू इच्छितात, जे तुझं कधीही चांगलं पाहत नाहीत. तर तुझा देव तुझे सर्व काही चांगलं करणार आहे यावर विश्वास कर. हळूहळू सर्व काही परिवर्तन होतं, सर्व काही हलकं होत जाणार आहे. तू थांब, शांत राहा, कारण देवाचे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत.
तुझा विश्वास माझ्याहून ढळू देऊ नकोस. तुला प्रत्येक क्षणाला चमत्कार मिळणार आहेत बाळा, स्थैर्य मिळणार आहे. च्या शक्यता वाढवल्या जात आहेत. तुम्ही देवाचे प्रिय बाळ होत आहात. हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर या संदेशातून तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा, आशा पूर्ण केल्या जाणार आहेत. मनात शांतता ठेवा. देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल आणि तुम्हाला त्या अशा त्रासातून बाहेर काढेल ज्या ठिकाणी तुम्हाला काही गोष्टी अशक्य वाटत आहेत. देव तुम्हाला मजबूत करतो, देव तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो आणि देवच संकटातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवतो. जर तुम्ही देवाच्या मार्गावर चालायला तयार असाल तर आताच होय म्हणा आणि ते सर्व काही येणारे आशीर्वाद स्वीकार करा. होय स्वामी, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. तुमचे मनोबल वाढेल. तुमच्या हिश्श्यातले प्रेम, आनंद आणि उत्साह कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही, कारण देव म्हणतात की तुला स्थिर करत आहे. देव सर्व काही आशीर्वाद तुम्हाला पाठवत आहे. चमत्कार तुमच्या दिशेने घडू लागतील. तुम्ही आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. जे काही संपले आहे असे तुम्हाला वाटते ते सुरुवात होणार आणि तुम्ही नवीन आशीर्वाद प्राप्त कराल. आतापर्यंत तुमचे रडलेले सर्व अश्रू देव पाहत आहेत, तेव्हा आता देव तुम्हाला आनंदाने परिपूर्ण करत आहेत. तुमचे ओरडणे थांबवा, त्रासदायक किंचाळणे थांबवा, कारण ते देवापर्यंत पोहोचत आहे. तुम्ही खूप त्रासात आहात तेव्हा देखील देव चमत्कार घडवून आणू शकतात. देव तुम्हाला थांबायला सांगत आहे. देव तुम्हाला म्हणत आहे की तू खूप काही मनाने कोसळला असशील तर मी तुला उभा करतो, तुला आनंद पाठवतो, तुला चमत्कार भेट म्हणून देतो आणि तू चिंतन कर, देवाचे नामस्मरण कर. तुझ्याजवळ जे काही आहे त्यात अत्यंत समाधानी राहा, आनंदी राहा, कारण अधिक आनंद तुझ्या मार्गात आहे. तू पुढे चालत राहा. तुझे सर्व काही गोंधळ संपतील, तुझ्या सर्व काही इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या जातील. विसरू नकोस की देव तुला साथ देतो आणि तुला उंचावतो. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत करत आहे. देव तुमच्या सर्व काही बाजू राखत आहे. तुम्हाला जर पैशाची खूप काही गरज आहे तर देव काही दिवसात तुमच्यासाठी असे मार्ग उघडतो जेव्हा तुम्ही ते प्राप्त करता आणि आनंदी होता. या सर्व काही आशीर्वादांसाठी स्वतःला तयार करा. देवाचे नाम श्री स्वामी समर्थ जप करत राहा, कारण या पवित्र मंत्रात अत्यंत शक्ती आहे. जेव्हा तुम्ही नाम जप कराल तेव्हा त्या पवित्र शक्तीचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. तारक मंत्र म्हणत राहा, कारण ती पवित्र शक्ती आहे. जेव्हा तुम्ही त्याचे तारक मंत्राचे तीर्थ घ्याल तेव्हा तेव्हा तुमच्यात एक ऊर्जा संचारेल आणि ते तुमचे कार्य करेल. देव सर्व काही पाहत आहेत. देवावर सर्व काही सोपवून निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. तुमचे अश्रू देवाने पाहिले आहे, आता ते थांबवा, कारण आनंद देव तुम्हाला देत आहे. देव तुमच्यासाठी सर्व काही करत आहेत. तेव्हा शांतता पाळा, आनंदी राहा आणि उत्साहित राहा, कारण उत्साहित करण्यासाठीच देवाने हा प्रिय संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात म्हणून देवाने हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. देव म्हणतात, तू जे काही कार्य करतो त्यात तुला भरघोस यश प्राप्त होणार आहे.
संधी चालून येतील. निराश होऊ नकोस, आशा ठेव, थांब, काही काळ लागेल, पण तुला निराशा मिळणार नाही, तर तुला आशेचा किरण मिळेल, माझा प्रकाश मिळेल आणि तू आनंदी होशील. बाळा, आलेले आशीर्वाद स्वीकार कर. उद्या तुझ्यासाठी चमत्कार घडेल. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होईल. स्वामी माऊलींचा हा दैवी पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे देव घडवून आणत आहेत. तेव्हा विश्वासाने आशीर्वाद स्वीकार करा. होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी स्वामींची दिव्य शक्ती आहे. परमात्मा तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला मदत करो. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करो. तुम्हाला खूप काही आनंद देव, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.